भंडारा येथील तत्कालीन सहाय्यक उपायुक्त सुकेशनी तेलगोटे यांनी पन्नास हजार लाचेसाठी वसतिगृहातील मुलींचे जेवण ठेवले शौचालयामध्ये. भंडारा येथील तत्कालीन उपायुक्त सुकेशनी तेलगोटे यांनी भंडारा येथे सहाय्यक उपायुक्त पदावर असताना कोट्यवधी रुपयांचे कामे निविदा काढताच आपल्या मर्जीतील कंत्राटदाराकडून तीन कोटेशन घेऊन व लाखो रुपयांची लाच घेऊन या लाचखोर राजपत्रित अधिकारी सुकेशनी यांनी नियमबाह्य कामे देऊन शासनाचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान केले आहे. पैशाची अति हाव असलेल्या या बाईने भोजन कंत्राटदार श्री दुबे पैसे देत नसल्यामुळे या बाईने चक्क मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह तालुका लाखांदूर जिल्हा भंडारा येथील मुलींच्या जेवणातील बेसन बनवलेला गंज चक्क मुलींच्या शौचालयामध्ये नेऊन ठेवला आणि या भोजन कंत्राटदारावर आरोप केला की तू शौचालयामध्ये भोजन ठेवतो का, तुझा कंत्राट मी रद्द करते, नाहीतर मला आताच पन्नास हजार रुपयाची लाचेची मागणी केली. अखेर कंत्राटदाराने हतबल होऊन पन्नास हजार रुपये देऊन कारवाई टाळली. अशा लाचखोर सहाय्यक उपायुक्त सुकेशनी यांच्यावर अपंग आयुक्त पुणे श्री बकोरिया साहेब कारवाई करणार का, असा प्रश्न भोजन कंत्राटदाराने केलाय. SAHASIK NEWS twenty four Wardha.